सर्व पितृ अमावस्या पितृपक्षाच्या शेवटी येते. तिला महालय आणि सर्वमोक्ष अमावस्या म्हणतात. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा पितृपक्षातला शेवटचा दिवस असतो. या दिवशी केलेले श्राद्ध आणि तर्पण सर्व पितरांना समर्पित असते. ज्या पितरांचे श्राद्ध करायचे राहून गेले असेल किंवा ज्यांच्या श्राद्धाची तिथी आठवत नसेल अशा पितरांचे श्राद्ध या दिवशी करतात. या दिवशी सर्व पितरांचे नाव घेऊन श्राद्ध करावे. हे श्राद्ध पितृदेव स्वीकारतात. त्यामुळे पितृपक्षातील शेवटच्या दिवशी राहून गेलेले किंवा ज्यांची तिथी माहीत नाही अशा पितरांचे श्राद्ध केले जाते. याबाबत पुरोहित संघाचे अध्यक्ष चंद्रशेखर पंचाक्षरी यांनी अधिक माहिती दिली आहे, पाहुयात.
गंगा गोदावरी माता की जय. पितृमास हा पितरांसाठी अतिशय शुभ असा मानला गेला आहे पितृकार्य करण्यासाठी आणि त्यातल्या त्यात सर्व पितृ अमावस्या जे आहे, असं म्हटलं जातं की या पितृ पंधरवाड्यामध्ये पितृलोकाचे दरवाजे उघडे असतात आणि सर्वपित्री अमावस्या ही पितरांसाठी अतिशय शुभ चांगली मानली गेली आहे. त्यामुळे सर्वपितृ अमावस्येला तर्पण कार्य, श्राद्ध कार्य आणि ब्राह्मण भोजन हे करण्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व पण आहे आणि त्याचा आपल्याला चांगल्या स्वरूपात असा पितरांचा आशीर्वाद पण आपल्याला त्या दिवशी हे श्राद्धकर्म, तर्पण कार्य आणि ब्राह्मण भोजन केल्याने मिळत असतं. त्याचप्रमाणे ज्या पितरांची तिथी आपल्याला माहिती नाहीये किंवा आपल्या घरामध्ये पितृ पंधरवाड्यामध्ये समजा कोणी महिला विटाळात असतील तर हे श्राद्ध कार्य आपल्याला त्या दिवशी त्या तिथीच्या दिवशी करणं शक्य झालं नाही तर आपण ते श्राद्ध जे आहे ते आपण सर्वपित्री अमावस्येला करू शकतो. ज्यांना तिथी पण माहिती नाही आपल्या पितरांची ते पण सर्व लोक सर्वपित्री अमावस्येला तर्पण कार्य आणि श्राद्ध कार्य करण्यासाठी रामतीर्थावरती येत असतात. धन्यवाद.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.